6 जानेवारी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा. शंकरपट म्हटलं की शेतकऱ्याचा जीव की प्राण. महाराष्ट्रात प्रामुख्याने सेकंदचे पट जास्त चालतात आणि त्यामध्ये काही लोकांनी त्या शंकरपटाची परंपरा गेल्या 3 ते 4 पिढीपर्यंत कायम ठेवली. म्हणजे जवळजवळ त्यांना 30 ते 40 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव या लोकांना आहे. त्यामध्ये अशोकराव घारपाळकर असतील, रावसाहेब पाटील असतील संगमनेरचे, हातखेडचे इस्लाम भाऊ, मंचनपूर सावऱ्याचे शंकरराव चौधरी, त्यांचा एक या शंकरपटात नाव लौकिक होता आणि असंच एक नाव पळसखेडचे दादा पाटील. पट म्हटला की त्यामध्ये दारू, गांजा, जुवा, मटण प्रामुख्यानं लोकांच्या डोळ्यासमोर येतोय. पण पळसखेडचे दादा पाटील हे सांप्रदायिक मध्ये मोडतात. दरवर्षी पंढरपूरला जाणे, अशा भक्ती मार्गातला माणूस, सांप्रदायिक माणूस हा या क्षेत्रात आहे. त्यांचा लखन जो बैल होता, त्यांनी जवळजवळ 7 ते 8 वर्ष धुमाकूळ माजली. आज तो लखन थकला आणि त्यांनी 7.5 लाखाचा अर्जुन नावाचा बैल घेतला आणि त्या अर्जुनने यावर्षी प्रथम पुरस्कार 2025चा मारला तो रायपूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा आणि त्यांच्यासोबत होता शक्ती. दादासाहेब पळसकर यांना दोन मुली, दोन्हीचे लग्न झाले, पण 70 जरी ओलांडली तरी यांचा शंकरपटाचा शौक हा त्यांना चैन बसू देत नाही. दादा पाटलांनी माणुसकीमुळे माणसाशी कमावली की आज अमरावती हा जो एरिया आहे यामध्ये गौरव टोळे पनोऱ्याचा, वयान जरी लहान असले पण मित्रत्वासारखे त्यांचे संबंध आहेत. इकडे दादा पाटील यांना यावंसुद्धा लागत नाही. इकडला सर्व कारभार त्यांनी फक्त बैल पाठवून दिला का गौरव टोळे सांभाळते. खरंच या क्षेत्रात माणूस कसा असावा तर तो दादा पाटलासारखा. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलकडून बैल मालक, बैल यांची जास्तीत जास्त प्रसिद्धी होऊन त्यांना त्याचा फायदा हो, हा माझी एक विनामूल्य पैसे न घेता मी हे काम करत आहो. पण फक्त तुम्हाला एवढंच करावं लागते, शेतकऱ्याचं पोरगं म्हणून माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोट्ट्याच्या चॅनलला तुम्ही जे व्हिडिओ आहेत ते लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बेल आयकॉनची जर घंटी दाबली तर त्यामधून तुम्हाला सूचना येतात. एवढंच करा, बस हेच मागणं. धन्यवाद.